आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. फडणवीस सरकारचं खाते वाटप जाहीर झालेलं आहे. गृह आणि ऊर्जा ही मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडेच असणार आहे, तर शिंदे यांना नगर विकास खातं मिळालेलं आहे आणि अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं कायम आहे. मंत्रिमंडळ विस्तारानंतर तब्बल सात दिवसांनी अखेर खाते वाटपाला मुहूर्त मिळालाय. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी फडणवीस सरकारने खाते वाटप जाहीर केलेलं आहे. या खाते वाटपामध्ये ज्या खात्यांबाबत महायुतीमध्ये अधिक चर्चा झाली ती खाती त्याच पक्षांकडे ठेवली गेलेली आहेत. शिवसेनेने गृह किंवा अर्थ खात्याची मागणी केली होती, मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी गृह खातं त्यांच्याकडेच ठेवलेलं आहे. फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या पहिल्या टर्ममध्ये गृह खातं त्यांच्याकडे होतं. ते उपमुख्यमंत्री असताना त्यांनी गृह खातं स्वतःकडेच ठेवलं होतं आणि आत्ताही गृह खातं फडणवीस यांच्याकडेच असून ऊर्जा खातंही मुख्यमंत्र्यांकडेच आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास आणि अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं, नियोजन खातं दिलं गेलंय. कुणाकडे कोणतं खातं आहे यावर एक नजर टाकूयात. गृहमंत्री Devendra Fadnavis आहेत, तर नगरविकास मंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेलं आहे आणि अजित पवार यांच्याकडे अर्थमंत्रीपद कायम आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मिळालेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खातं गेलेलं आहे, तर चंद्रकांत पाटील यांना उच्च आणि तंत्र शिक्षण खातं देण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंधारण खातं गेलं आहे. पाणी पुरवठा गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलेला आहे. शालेय शिक्षण मंत्री म्हणून दादा भुसे यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. मृदा आणि जलसंधारण मंत्री म्हणून संजय राठोड आता असणार आहेत, तर अर्थात उदय सामंत यांच्याकडे उद्योग मंत्रीपद कायम आहे. गणेश नाईक हे आता पर्यटन मंत्री असतील. कौशल्य विकास मंत्री म्हणून मंगल प्रभात लोढा कायम आहेत. राजशिष्टाचार मंत्री म्हणून जयकुमार रावल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन हे खातं देण्यात आलंय. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय आणि शिक्षण खातं गेलेलं आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे उच्च सॉरी अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं देण्यात आलेलं आहे. दत्तात्रय भरणे यांच्याकडे युवा आणि क्रीडा खातं देण्यात आलेलं आहे, तर आदिती तटकरे यांच्याकडे महिला आणि बालकल्याण खातं कायम आहे. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन खातं गेलेलं आहे. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खातं देण्यात आलेलं आहे. प्रताप सरनाईक यांना परिवहन खातं देण्यात आलेलं आहे, तर रोजगार हमी हे खातं भरत गोगावले यांच्याकडे गेलं आहे. कृषी खातं माणिकराव कोकाटे यांच्याकडे, अन्न आणि औषध प्रशासन नरहरी झिरवळ यांच्याकडे, मदत आणि पुनर्वसन मकरंद पाटील आणि सहकार खातं बाबासाहेब पाटील यांच्याकडे गेलं आहे.
ओबीसी विकास खातं अतुल सावे यांना देण्यात आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री आता शिवेंद्रराजे भोसले असतील. आदिवासी विकास खातं अशोक उईके यांना देण्यात आलेलं आहे, तर माहिती तंत्रज्ञान खातं आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आलं आहे. ग्राम विकास पंचायती राज हे खातं जयकुमार गोरे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. वस्त्रोद्योग खातं संजय सावकारे यांच्याकडे, तर बंदरे आणि मत्स्य व्यवसाय हे खातं नितेश राणे यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. कामगार खातं आकाश फुंडकर यांच्याकडे, तर सार्वजनिक आरोग्य हे खातं प्रकाश आबिटकर यांच्याकडे सोपवण्यात आलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सिंधुदुर्गमधून सुरेश कौलगीकर, आपल्याकडे मुंबईमधून अनिल सावरे आहेत, उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर बारामतीमधून नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले. मी सुरुवातीला आधी अनिल सावरे यांच्याकडे जाते. इतक्या दिवशी पासून जे खाते वाटपाची वाट बघितली जात होती ते खाते वाटप आता जाहीर करण्यात आलेलं आहे. अनिल.
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं तर महायुतीमध्ये जो खाते वाटपाचा जो मंत्रिपदाचा तिढा होता तो आता कुठेतरी सुटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो कालच अधिवेशनाचा जो शेवटचा दिवस होता त्याच अधिवेशनामध्ये आपण पाहू शकतो जे खाते वाटप झालेलं पाहायला मिळतंय. भाजपाला सोळा कॅबिनेट मंत्री तर तीन राज्यमंत्रीपद मिळाले आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांना पाहायचं झालं तर नऊ कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री मिळाले. तर राष्ट्रवादी अजित पवार यांना पाहायचं झालं तर आठ कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री मिळाले. महत्त्वाचंच म्हणजे की आपण पाहू शकतो मुंबईमध्ये दोन मंत्रिपदाची वर्णी लागली. त्यामध्ये पाहायचं झालं तर मुंबईचे भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान मंत्रिपदाचा कॅबिनेट मंत्रिपदाचा जो पदभार मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यातच मंगलप्रभात लोढा आहे ते यांना जो आहे तो पुन्हा आपण पाहू शकतो कौशल्य विकास जो मंत्रिपदाचा जो नेहमी कायम कायमस्वरूपी जो अगोदर मंत्रिपद होतो तो पुन्हा मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. जान्हवी.
जी जी अगदीच आपण सिंधुदुर्गमध्ये जातोय. सुरेश, आपण पाहतोय की नितेश राणे यांच्याकडे आता सुद्धा खातेवाटप मंत्रीपद त्यांना जाहीर झालेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
निश्चित जान्हवी, कोकणसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रथमच कोकणात भाजपला ही संधी देण्यात आलेली आहे आणि यामध्ये जे बंदर आणि मत्स्य विकास खातं आहे ते नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे यांना मिळालेलं आहे. त्यामुळे कोकणाचं आणि बंदर आणि मत्स्य हे एक वेगळं हे आहे, त्यामुळे इथे खऱ्या अर्थाने त्यांच्या रूपाने इथे बंदर आणि मच्छी या याला मोठ्या प्रमाणात चालना मिळू शकते. हे खातं पूर्वी काही काळ राणे यांच्याकडेही होतं. त्यामुळे एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्गात बघितलं तर नितेश राणे यांना हे खातं मिळालं, त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. तर रत्नागिरीत बघितलं तर उदय सामंत यांना पुन्हा एकदा उद्योग खातं दिलं आहे आणि त्याच्या जोडीला मराठी भाषा हेही खातं दिलेलं आहे. त्यामुळे उदय सामंत यांना पुन्हा एकदा उद्योग मंत्री बनवलेला आहे. एकंदर पाहिलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा विचार करता दोन्ही खाती ही येथील कोकणच्या दृष्टीने महत्वाची खाती ही दोन्ही मंत्र्यांना मिळालेली आहेत. त्यामुळे त्याचा निश्चितच फायदा हा कोकणला होईल. जान्हवी.
जी अगदीच अगदी सुरेश, आपण आता बारामतीमध्ये जातो आहे. बारामतीमधून आपल्यासोबत नवनाथ बोरकर जोडले गेलेले आहेत. नवनाथ, खाते वाटपाची इतके दिवस प्रतीक्षा होती आणि आता हे खाते वाटप जाहीर झालेलं आहे. बारामती संदर्भात काय सांगाल?
नक्कीच जान्हवी, खाते वाटपाचे कधी होतं याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. खऱ्या अर्थाने अर्थ अर्थ खातं जे आहे ते कोणाकडे जातं, कारण भाजपने देखील अर्थ खात्यावर दावा केलेला होता. खऱ्या अर्थाने जे अर्थ खातं जे आहे ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे कायम राहिलेलं आहे. गेल्या वेळेस देखील अर्थ खातं अजित पवार यांच्याकडेच होते, मात्र आता आता देखील अर्थ खातं जे आहे ते अजित पवार यांच्याकडे आलेले आहे. खऱ्या अर्थाने राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्या आहेत ते अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या अर्थ खात्यामुळे आता राज्याबरोबर बारामतीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. खऱ्या अर्थाने आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यावर आहेत आणि त्यांचा बारामतीकरांच्या वतीने भव्य नागरी सत्कार देखील आयोजित करण्यात आलेला आहे जान्हवी.
अगदीच नवनाथ, मात्र
आणि खऱ्या अर्थाने त्याचबरोबर त्याचबरोबर इंदापूरमध्ये देखील दत्तात्रय भरणे आहेत, त्यांना देखील कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिली होती आणि आता त्यांच्याकडे देखील युवा आणि क्रीडा खातं त्याचा पदभार जो आहे तो भरणे यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांचा देखील इंदापूरकरांच्या वतीने आज भव्य नागरी सत्कार जो आयोजन करण्यात आलेला आहे जान्हवी.
जी अगदीच अगदीच या अर्थ खात्यासाठी खरं तर आपण पाहिलंय नवनाथ की शिवसेना देखील आग्रही होती, मात्र आता ते कायम हे अजित पवार यांच्याकडे राहिलेलं आहे. बारामतीकरांना आता काय अपेक्षा आहेत अजित पवार यांच्याकडून?
नक्कीच अर्थ खातं मागच्या वेळेस अजित पवार यांच्याकडे होतं, त्यावेळेस बारामतीमध्ये बारामती तालुक्यासाठी अजित पवार यांनी जवळपास नऊ हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे तो बारामतीकरांसाठी दिलेला होता.
जी
यामुळे आता खऱ्या अर्थाने बारामतीसाठी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होईल अशी आशा बारामतीकरांना आहे. यामुळे खऱ्या अर्थाने अर्थ खातं अजित पवार यांच्याकडे आल्यामुळं बारामतीकरांना देखील आनंद झाल्याचं पाहायला मिळत आहे जान्हवी.
अगदीच नवनाथ, आपण बीडमध्ये जाणार आहोत, पण तत्पूर्वी आपण पुन्हा एकदा सिंधुदुर्गमध्ये जाऊयात. सुरेश आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. सुरेश, आपण पाहतोय की नितेश राणे यांना आता मंत्रिपद मिळालेलं आहे आणि तसंही बघायला गेलं तरी महायुतीला जास्तीत जास्त घवघवीत यश आपण म्हणतोय कोकणामध्ये मिळालेलं आहे.
आता सिंधुदुर्गकरांच्या एकूण अपेक्षा काय आहेत?
निश्चितच सिंधुदुर्गकरांच्या मोठ्या अपेक्षा ह्या सध्या नितेश राणे आणि उदय सामंत यांच्या कडून आहेत. आज बघितलं तर आजच नितेश राणे हे पहिल्यांदाच मंत्रिपद मिळाल्यानंतर कोकणात म्हणजे दाखल होत आहेत. आज त्यांचा सिंधुदुर्गच्या सीमेवर खारेपाटण येथे भव्य स्वागत हे केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यांचे अनेक ठिकाणी सत्कार आहेत आणि रॅली आहे. एकंदर पाहिलं तर उदय सामंत हेही आज रत्नागिरीत आपल्या जिल्ह्यात प्रथमच मंत्रिपद मिळाल्यानंतर दाखल होत आहेत आणि त्यांचा पाली येथे मोठ्या प्रमाणात स्वागत आणि सत्काराचा कार्यक्रम आहे.
जी
एकंदर दोन्ही मंत्र्यांकडून ही मोठी इथल्या जनतेला अपेक्षा आहे की हा जो विकास जो काही थांबलेला असेल तो विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळणार आहे. त्यामुळे एकंदर पाहिलं तर जान्हवी, खऱ्या अर्थाने ही दोन्हीही जी मंत्रिपदं आहेत ती कोकणच्या विकासाला चालना देणारी ठरणार आहेत. जान्हवी.
अगदीच अगदीच सुरेश, आणखी एका मुद्द्यावरून मी आपल्याकडे येणार आहे, पण तत्पूर्वी मी बीडमध्ये जाते आहे. बीडमधून उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, बीडकरांच्या एकूणच अपेक्षा काय आहेत? कारण बघायला गेलं तर बीडमधला आता महत्त्वाचा मुद्दा गाजतोय तो म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण, आणि हे सगळं पाहता एकंदरच आता बीडकरांच्या काय अपेक्षा आहेत मंत्र्यांकडून?
जान्हवी, नक्कीच महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बीडची ओळख ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून आहे. त्याचबरोबर मागास असलेला हा बीड जिल्हा एकंदरीत या ठिकाणी चर्चेला जातो. अनेक वर्षांपासून या जिल्ह्यामध्ये रेल्वे देखील नाही अशी देखील चर्चा होती आणि याच अनुषंगाने आता दोन मंत्रिपद जे आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहेत. पंकजा मुंडे यांना जे आहे ते पर्यावरण मंत्रालय दिलेलं आहे आणि अन्न व नागरिक पुरवठा जो आहे तो धनंजय मुंडे यांच्याकडे असणार आहे. त्याच्यामुळं या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये जे मागास जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला संबोधलं जातं ते कुठं ना कुठं संबोधलं जाणार नाही अशी अपेक्षा आता बीडकरांची आहे. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांचं जे काही हत्या प्रकरण आहे ते देखील मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी चर्चा होती.
जी
या सगळ्या विषयाची कुठं ना कुठं देशमुख कुटुंबियांना न्याय एकंदरीत मिळाला पाहिजे अशी मागणी जी आहे ते सर्व थरातून होते. आणि कुठं ना कुठं या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी असन, काल अजित पवारांनी असन, निष्पक्ष चौकशी जी आहे ते होणार असल्याचं सांगितलेलं आहे. पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांना जरी खाते वाटप या ठिकाणी झाले असते तरी जल्लोष कुठंच बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. तशा सूचना देखील यांच्याकडून आल्या असाव्यात. त्याच्यामुळं जल्लोष जे आहे तो या ठिकाणी होताना दिसत नाही. या प्रकरणाचा निकाल लागल्याच्या नंतर या प्रकरण जे या सगळ्या संदर्भामध्ये या प्रकरणाचा खुलासा झाल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये ज्या भावना लोकांच्या आहेत त्या पुढे येणार आहेत.
जी
मात्र आता जी बीड जिल्ह्याची ऊसतोड कामगारांचा बीड जिल्हा, मागासलेला बीड जिल्हा अशी जी कुठं ना कुठं ओळख झालेली आहे ते पुसायचा आव्हान जे आहे ते पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांच्या समोर असणार आहे. जान्हवी,
अगदीच उद्धव, मात्र आपण म्हणतोय की ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे बीड आणि अर्थातच मराठवाडा आपण बघतोय एक दुष्काळग्रस्त भाग म्हणून त्याच्याकडे बघितलं जातंय. दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन चे शेतकरी मोठ्या प्रमाणात आणि त्यांना त्यांच्यावरती आता होत असणारा अन्याय म्हणू शकतो किंवा त्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाहीये, सोयाबीनला हमीभाव मिळत नाही, यासाठी विरोधक देखील या एकंदरच निवडणुकांमध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. आता जे आता सरकार आलेलं आहे, काय अपेक्षा आहेत बीडमधल्या शेतकऱ्यांच्या?
कारण की बीड जिल्ह्यामध्ये रोजगारीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर या ठिकाणी शेत जमिनी जे आहे तो दुष्काळाचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्नाला व्यापलेला हा जिल्हा आहे. साधी रेल्वे देखील या बीड जिल्ह्यामध्ये नाहीये. त्यामुळे हा बीड जिल्हा विकासापासून किती मागं आहे हे आपल्या लक्षात येतं. आता पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील यांच्या समोर हेच आव्हान आहे की बीड जिल्ह्याचा रोजगारीचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर जी ओळख बीड जिल्ह्याची मागासलेला बीड जिल्हा म्हणून सबंध देशामध्ये ओळख आहे ते पुसायचं आव्हान असणार आहे. अत्यंत कठीण आव्हान आहे, कारण की ते इतक्या लवकर होणं शक्य नाहीये. तरी देखील त्यांनी आता प्रयत्न करणं अपेक्षित असल्याचं बीडकरांच्या भावना आहेत.
जी
या बीड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा जी आहे ते कशा पद्धतीने वाहणार याकडे देखील आता त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, हे बहीण भाऊ आहेत आणि कुठं ना कुठं एकाच कुटुंबामध्ये दोन मंत्रीपद असल्यामुळं या सगळ्याचा समन्वय बी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
जी
त्याच्यामुळं विकास कामामध्ये कुठं ना कुठं गती जी आहे ती या ठिकाणी हे बंधू भगिनी एकत्र असल्यामुळे येणार असल्याची स्थिती सध्या आहे.
जी
कशा पद्धतीने त्यांच्याकडून जे आहे ते काम होते आपण बघूच. मात्र बीड जिल्ह्यातल्या लोकांच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात आहे.
अगदीच अगदीच उद्धव, आपण यानंतर खरं तर मुंबईमधून अनिल सावरे जोडले गेले आहेत, त्यांच्याकडे जाणारच आहोत, पण तत्पूर्वी आपल्यामध्ये कोल्हापूरमधून सुहास पाटील जोडले गेलेले आहेत. सुहास, कोल्हापूरमधल्या नागरिकांच्या अपेक्षा एकंदरच या सरकारकडून आता काय आहे, खाते वाटप जाहीर झालंय?
जान्हवी, पश्चिम महाराष्ट्रातून सहा मंत्रिपदे मिळाले आहेत. सातारा जिल्ह्याला यावेळी झुकतं माप मिळालं असून सातारा जिल्ह्यात चार मंत्रिपदे मिळाले आहेत. शंभूराजे देसाई यांना पर्यटन, खाण व सैनिक कल्याण मंत्रालय मिळाले आहे. या अगोदरच्या मंत्रिमंडळात शंभूराजे यांच्याकडे ऊर्जा मंत्रालय होते, मात्र या मंत्रिमंडळात त्यांना कमी दर्जाचे मंत्रिपद देण्यात आले आहे. तर पहिल्यांदाच मंत्रिमंडळात समावेश झालेले शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम खाते, तर जयकुमार गोरे यांना ग्रामविकास पंचायत राज खाते मिळाले आहे. तर मकरंद आबा यांना मदत व पुनर्वसन खाते मिळाले आहे. तर कोल्हापूरमधील प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य खा-, खातं मिळाले आरोग्य खातं मिळाले आहे. तर हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शालेय शिक्षण मंत्री खातं पुन्हा मिळाले आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांना खाते मंत्रिमंडळात स्थान मिळाले आहे. या या माध्यमातून हे कशा प्रकारे काम करतात हेही पाहणे तेवढेच गरजेचं आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला जाता तर पहिल्यांदाच सातारा जिल्ह्याला मंत्रिमंडळात झुकतं माप देण्यात आलं आहे.
जी
सातारा जिल्ह्यातील आठ मंत्री आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार आमदार भाजपचे आहेत, तर दोन आमदार शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आहेत, तर दोन राष्ट्रवादी गटाचे आहेत.
जी
सातारा जिल्ह्यात पहिल्यांदाच राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्ष हद्दपार झाला आहे. स्वातंत्र्यानंतर ही स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी भाजपने पूर्ण जिल्ह्यावरती आपले वर्चस्व शाबित केले आहे. जान्हवी.
जी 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 अगदीच. आपण पुन्हा एकदा आता मुंबईमध्ये अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, खरं तर मुंबईकरांचे खूप प्रश्न असतात आणि मंगल प्रभात लोढा यांच्याकडे आता पुन्हा एकदा मंत्रिपद कायम आहे तेच, आणि आता सध्या मुंबईकरांच्या एकूणच अपेक्षा काय आहेत? मुंबईमध्ये अनेक प्रश्न असे जे आहेत जे प्रलंबित आहेत, कोणत्या कोणत्या अपेक्षा समोर येत आहेत नागरिकांच्या?
नक्कीच जान्हवी, पाहायचं झालं असतं आपण पाहू शकतो मुंबईमध्ये आता भाजपाचे दोन मंत्रिपदाची वर्णी लागल्यानंतर आता मुंबईकरांची अपेक्षा म्हणजेच की मुंबईचा हा विकास झाला पाहिजे. विकास म्हणजेच की आपण पाहू शकतो मुंबईकरांना भेडसावणारा प्रश्न म्हणजेच की पावसाळा आला की जे मुंबईमध्ये खड्डे असतात, तर मुंबईकरांचा एक प्रश्न आहे की मुंबई खड्ड्यामध्ये की खड्ड्यात मुंबई, असा हा एक प्रश्न आहे. आज कुठेतरी भेडसावणारा प्रश्न आहे की नागरिकांची ही अपेक्षा आहे की खड्डेमुक्त मुंबई व्हावी. त्यानंतर आपण पाहायचं झालं तर जी मुंबईमध्ये वाहतूक कोंडी आहे त्या वाहतूक कोंडीचा एक मोठा प्रश्न उपलब्ध झालेला आहे. त्याच्याकडे कुठेतरी नागरिकांचं असं म्हणणं आहे की तो एक प्रश्न मिटला पाहिजे. आणि पाहायचं झालं तर प्रदूषणमुक्त, जे प्रदूषण मुंबईमध्ये वाढलेलं आहे, आपण पाहू शकतो जो प्रदूषणाचा तो पारा आहे तो चढलेला आहे, कुठेतरी प्रदूषणमुक्त मुंबई झाली पाहिजे असा हा मुंबईकरांचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि आपल्यासोबत बीडमधून उद्धव मोरे जोडले गेले होते. उद्धव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. कोल्हापूर साताऱ्यामधून सुहास पाटील जोडले गेले होते. धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सिंधुदुर्गमधून सुरेश कोलगेकर जोडले गेले होते. धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपल्याकडून बारामतीमधून नवनाथ बोरकर. नवनाथ, आपल्याकडून आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, तुम्ही असेच जोडलेले राहा.